नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो बोरगावच्या मैदानाला डांबरावरच्या. पहिल्यांदाच आणि बऱ्याच दिवसानं आपण डांबरावरचं मैदान आज केलं आणि ह्या मैदानाला प पहिरं जी आलती त्याचा व्हिडिओ पण टाकलाय आणि आज ही गाडी एक झाली लाट्याची आणि मानकापूरची. तर मित्रांनो बघूया कसा कशी पाहिली गाडी आजची. आणि या गाडीत गाडीवर होते लाट्याचे सचिन खोत, हे गाडीवर होते. सचिन दादा पण आपल्यासोबत आहेत आणि बैलाचे मालक पण आहेत. बघूया. सचिन दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही गाडीत होता, बैलांची जरा ओळख सांगा.
हे बुलेट हरण्या आणि हे बुलेट हरण्या आणि दादा महाराजचा वशा मानकापूरचा.
हा वशा मानकापूरचा. आज गाडी कशी पळाली काय?
माईक जवळ घ्या.
चांगली पडली, कायम एक न पडली, एकदम रास्त पडली गाडी.
गाडी हलायला कशी?
चांगली आली, घालून गाडी तीनला पळाली, ती पुढे एकदा काढून घेतली, एकला पडली, ती कायमच एक न पडली गाडी.
हा बर, हे पैराचं नियोजन तुम्ही केलं का काय तुम्ही
मी स्वतःच केलतो,
तीन पाटी वाले मी सांगा की.
स्वतः केलं?
स्वतःच केलो.
आणि काय असं खास म्हणजे वैशिष्ट्य जे की नाही पैरं हे एकत्र तुम्ही आणलं त्यामागचं काय?
गाडी आमच्या गावाजवळचं मैदान म्हणताना आपण जर चांगलं जोडणार इथं गावापाशी गाडी नंबर व्हावं हेच होतं आमची होतं, त्यामुळं सक्सेस झालं चांगलं आणि गाडी चांगली पडली.
हां
सलग मानकापूर वशा सलग चार फाटी एकच आहे, चांगल्या मैदानाला नंबर आहे.
चार फाटी चार फाटी आता कुठं कुठं पळला वशा?
पहिला पळला ह्याला पळला आपला मसुबा इथलं पळला परवा पंधरा हजारला एक झालं, दोनला इथं सदलग्याला पळला तिथं पण एकच झाली, आज पण एक झाली, आज बोरगावला पण एक झाली गाडी.
हां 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 एकच आहे
आणि देसाईंगळला शेवट फायनल येऊन दोन झाली गाडी देसाईंगळ.
फायनल येऊन दोन. या चारही मैदानाला गाडी वशा आता एक झाला हे तुम्हीच होता तुम्हीच होता.
होय, स्वतः मीच होतो गाडी. होय, लई चांगला पळतोय, एकदम विश्वासू बैल आहे, एकदम चांगला पळतोय शेवटपर्यंत, हल्ल्यापासून शेवटपर्यंत चांगला पळतोय.
काय सांगाल वशाबद्दल? हां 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 आणि बुलेटबद्दल काय सांगाल? बुलेट
हा बुलेट पण सलग आज दोन तीन फाटी नंबरच आहे, एक दोन एक दोन नंबरच आहे.
हां एक दोन बुलेटबद्दल काय सांगाल, कसा आहे बुलेट?
होय, चांगला बैल. ह्याच्या आधी मानगावात होता बैल, आता घेतला आपण
हां
माईक जवळ द्यावा.
ह्याने घेतल्यात लाटाचं प्रदीप घेतल्यात, प्रदीप कोळीने घेतल्यात, चांगला पळला.
हां हां
आज पहिलंच मैदान, दुसरं मैदान आजचं.
हां
परवा देसाई ह्याला आपलं अंकलीला फळांभून गाडी चार झाली, आज चांगली पळून एक झाली.
हां ठीक आहे. सचिन दादा, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं गाडी आणताय. लवकरच तुमची मुलाखत पण आपल्या प्रेक्षकांना बघायची आहे की तुमचा शर्यत प्रवास कसा आहे, काय झाला आहे, तर त्याच्याबद्दल आपण एकदा मुलाखत आपण तुमची घेऊया. तर मित्रांनो बघूया, आपल्यासोबत मालक आहेत. मालक दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, प्रदीप सुरेश कोळी.
बुलेटबद्दल काय सांगाल, कसा आहे?
बुलेट हा बैल आम्ही दोन तीन फाटी पळत्याला बघितलं, कायम गाडी एकनच पळत होती आणि बैल घेऊन देण्यासाठी आम्हाला सहकार म्हणजे सचिन खोत आणि महादेव खोत आणि सुभाष खोत यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही बैल घेतलं.
हां, कुठल्या घेतलेला बैल?
तो माणगावातनं घेतलं.
माणगावात.
हां,
आतापर्यंत बैल घेतला म्हणजे किती दिवस झाले घेऊन?
बैल घेऊन एक वीस दिवस झालं, वीस दिवसात दोन मैदान झाले.
दोन मैदान झाले, दोन महिन्याचा नंबर झाला.
हां, दोन मैदान नंबर झाले, नंबर झाले.
बरं, आता या बैलाची किंमत आपण करणं चुकीचं आहे, तरी देखील आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी किती काय पैशाला बैल घेतला?
आम्ही हे दोन अकाउंटला आम्हाला ड्रायव्हर घेऊन दिलं.
दोन एकावन्न घेतला.
हां,
तर मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीनं बैल आत्ताच घेतलाय आणि आत्ताच बैल लगेच ट्रेंडिंगमध्ये आलाय बुलेट. तर आता वशाबद्दल आपण माहिती बघूया. दादा नमस्कार, तुमचं एकदा नाव सांगा.
नमस्कार, मी मानकापूरचा दादा महाराज.
हां हां
आधी घोडं पळत होतं माझं. सचिनदा बैल घ्यावा म्हणताना मी बैल घेतलो वशा, ह्यो मानकापूरचाच मानकापूरचाच वशा बैल ह्यो घेतलो.
हां बैल पुढे घ्या. हां
घेतल्यापासून बैल खात नाही.
हां
आता सलग चौथं मैदान एकच आहे आणि सचिनदावर माझा भरपूर विश्वास असल्यामुळे सचिनदा सांगतील त्या मैदानाला मी बैल घेऊन येतोय आणि सचिनदा नंबर करून देतात.
हां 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 बरं. बैल कुठने घेतला येऊ?
तो मानकापूरचाच मानकापूरचाच पंखा करवते म्हणून होतं, त्यांच्यापेक्षा आदतला पद होतं.
मानकापूरचा. कुणाचा? हां बर.
पन्नास फाटी तिथे आदतला घोडाबैला एकच आहे.
हां
मग तिथनं सचिनदा बघून ठेवले, ते सचिनदा मला म्हटले बैल घ्यायचा तर ह्योच घ्यायचा आणि माझा बैल ह्यो पहिलाच.
बर. हां
मी बैल बी काय पळतो पळून आयुष्यातला माझा पहिला बैल.
हां हां हां
आता दाताला चौसा आहे बैल. आता सलग मोठ्या मोठ्या मैदानाला सचिनदा नंबर करून दिल्यात मला.
बरं, आतापर्यंत बैल घेऊन किती झालं?
तरी बी आता वरी झाले की वरी दीड वरी झालं.
वर्ष झालं. हां, वर्षात आता बैल कुठल्या कुठल्या बैलांच्या मोठ्या असं ठळक पायऱ्यात पळलाय? कुठल्या मोठ्या मोठ्या बैलांच्या?
ते आता एकसंब्याला एकसंब्याला हरण्याच्या गटात हरण्यासंगच बैल पडला तर तो महादुमामांचा, मलिकवाड महादुमामांचा. तो आता नितीन कोळी म्हणून वसट्यात आहे, त्यांच्यापाशी बैल आहे, त्यांच्या बैलाबरोबर पळला बैल सदलग्याला एकच झाला.
हा, त्यांचा हरण्या. हा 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 हा
परत सचिनदांचा जर्सी बैल गाजल्याला हिंद केसरी, त्याच्याबरोबर हिटणीला पळला, तिथे पण एकच झाला.
हा हा हा
आणि आज बुलेट हरण्याबरोबर पळला, तिथे बी आज बोरगावात तिथे एकच झाला.
हा हा हा
तीन पट्ट एकच आहे आता वशा. आडीला सुद्धा पळला जर्सी बरोबर कर्नाटक महाराजीत जवळजवळ वीस भर गाड्या होत्या, तिथे सुद्धा सचिनाने आदल्या दिवशी सांगितले ते काय नाही नंबर होत्या गाडी, म्हणून मी बैल दिलो.
हा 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 हा
पहिल्यांदाच घोडा बैलाचा बैल बैल गाडीत पळा एकच झाला.
हा हा
एक किलोमीटर सुट्टी होती, पण त्यावेळी मी युट्यूबला माहिती दिली त्या
ठीक आहे. मग आता हे पैरा आपल्याला परत एकदा केव्हा बघायला मिळणार लवकर?
सचिनदा सांगितल्यानंतर उद्या आम्ही उभा करू शकतो.
हा
आमचा बै बैलापारा सचिनदावर विश्वास नाही.
बर बर ठीक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचं बोरगावचं डांबराचं मैदान झालं. अतिशय चांगल्या पद्धतीने या पंच कमिटीने नियोजन केलेलं आणि अतिशय चांगलं मैदान झालं. या चांगल्या उत्तरावरती मुलाखत थांबूया आणि अशीच मुलाखत एक लवकरच नवीन घेऊन येऊया. धन्यवाद.